नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेजच्या पुढच्या भागामध्ये होळकर नगरमध्ये two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर हा फ्लॅट बघू शकताय. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्याच मजल्यावरती आहे. बत्तीस लाख रुपये रेट मालक सांगत आहेत. फ्लॅट खूप सुंदर आहे, नक्की पहा. धन्यवाद.
हां, बोला.
नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेजच्या पुढच्या बाजा भागामध्ये फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता two B H K flat आहे. हा हॉल आहे. बाजूला जे पूर्ण त्यांचं साहित्य पडल्यामुळं आतमधून दाखवता येणं शक्य नाही आहे.
आहे सध्या अवेलेबल.
समोरच्या बाजूला बघू शकताय हा मोकळा हॉल. या ठिकाणी हॉलला लागून किचन आहे. किचनला युटिलिटी स्पेस आहे, गॅलरी आहे किचनला. प्रशस्त वन प्रशस्त two B H K flat आहे. रेट बत्तीस लाख रुपये आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर हा फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळू शकतो. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स प्रॉपर्टीचे मिळत राहतील.
हा पण सव्वीस लाखालाच आहे.
या ठिकाणी बघू शकता
चौदा लाखापर्यंत. वीस लाखापर्यंत येईल. तर तर तिथं सध्या अवेलेबल नाही आहे.
कॉमन टॉयलेट बाथरूम आहे
म्हणजे सव्वीस लाखापर्यंत, कमीत कमी सव्वीस लाखापर्यंत.
या ठिकाणी.
नाही, खुलावा लागतो.
मित्रांनो, ज्यांना कोणाला प्रॉपर्टीची अधिक माहिती पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क करा.
नाही, सध्या तर नाही आहे, पण आहे आलं
नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आहे.
ज्यांना कोणाला पर्सनल लोन, होम लोन पाहिजे असेल त्यांनी देखील संपर्क करू शकता. विदिन एक आठ दिवसाच्या आत तुम्हाला लोन मिळेल.